नमस्कार, मी स्नेहांकिता आपल्या aaswadmejwanicha या मराठी यूट्यूब चॅनलमध्ये सर्वांचं मनापासून स्वागत करत आहे. तर आज आपण पाहणार आहोत दहीवडे. हे पहा, आपले दहीवडे किती मऊसूद झालेत. या पद्धतीने अगदी मऊसूद आणि लुसलुशीत आपले हे दहीवडे झालेले आहेत, तुम्ही पाहू शकता. तर ह्यात आपण दहीवड्यासाठी लागणारे गोड दही कसे बनवायचे ते बघणार आहोत, जेणेकरून आपले बाहेर मिळतात तसेच दहीवडे घरी बनतील, आपल्याला बाहेर जाण्याची गरज भासणार नाही. चला तर मग साहित्य आपण बघूया. तर आपण दहीवड्यासाठी लागणारं आता साहित्य बघूया. इथे मी मीठ घेतलं आहे, इथे तिखट घेतलं आहे मी, हे हिंग आहे. हिंग कशासाठी वापरायचं हे मी तुम्हाला सांगणार आहे. जिरे पावडर आहे, ते पिठी साखर आहे. एक कप आपण इथे उडीद डाळ घेतलेली आहे, दही घेतलं आहे आपण, इथे हिरवी चटणी आहे. हिरवी चटणी कशी करायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देणार आहे. आणि ही आपली चिंचेची चटणी, चिंच खजुराची वापरली तरी चालते, तुम्ही चिंचेची वापरा, कोणतीही गोड चटणी तुम्ही घेऊ शकता. तर चला मग आता आपण recipe कडे वळूया. ही उडीद डाळ आपण आता ही भिजत टाकणार आहे आपण. ही आपल्याला साधारण दोन तास जरी तुम्ही भिजत टाकलात तरी चालू शकतं. भिजवून घेऊन आपल्याला त्याचं वाटण करायचं. डाळ आपल्याला चांगली वाटून घ्यायची आहे. हं? मी दोन तासापूर्वी आधीच डाळ भिजत घातली होती, ती आता आपण वाटून घेऊया. आपण आता ही डाळ अशी मिक्सरच्या भांड्यामध्ये काढून घेऊ आणि त्याचं वाटण करून घेऊ. आपली ही डाळ वाट वाटलेली आपण एखादी बाउलमध्ये काढून घेऊया. डाळ वाटून आता तयार आहे. तर आपण आता गोड दही बनवायला घेऊया. चला तर ते आपण आता हे आपण गाळणं थोडंसं घेतो ह्याच्यामध्ये. ते आपण दही घ्यायचं आहे. दही आपल्याला चांगलं फेटून घ्यायचं, फेटूनही तुम्ही घेऊ शकता. मी इथे घेते. या पद्धतीने ना ह्याच्या आपण गुठळ्या मोडायच्या. फेटू शकतो आपण, पण मिक्सरला लावलं तर किंवा असं जास्त फेटलं तर ते पातळ होऊ शकतं. त्याच्यामुळे आपण अशा पद्धतीने हे गाळून असं घेणार आहोत. अशा पद्धतीने आपलं हे दही आपलं हे गाळून तयार आहे आपलं. आता ह्याच्यामध्ये आपण टाकूया थोडंसं काळं मीठ टाकायचं आहे आपल्याला. चवीनुसार टाका तुम्ही तुमच्या काळं मीठ, चवीनुसार अगदी. आणि ह्याच्यामध्ये आता गोड होण्यासाठी आपल्याला ही पिठी साखर टाकायची आहे. पिठी साखर आपली ही तीन ते चार चमचे आहे. तर छान असं हे मिक्स करून घ्यायचं आहे आपल्याला. बोल ना. यात आपण कोमट पाणी घेतले आपण, ह्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकायचं आहे. ह्याच्यामध्ये हिंग टाकलं, थोडंसं मीठ टाकायचं आहे, थोडंसंच टाका, जास्त नको, खारट होईल असं नको, थोडंसं टाकायचं आहे. असे आपल्याला हलवून घ्यायचं आहे. हे पाणी आपल्याला आपण वडे तळून झाल्यानंतर या पाण्यामध्ये भिजायला ठेवणार आहोत.
हिंगामुळे काय होतं, हिंगामुळे हे वडे पचायला आपल्याला त्याची मदत होते, बाधत नाहीत आपल्याला ते वडे. आता आपण हे मिक्स आपलं डा वाटलेली डाळ आपण मिक्स करून घेऊया व्यवस्थित. तर ह्याच्यामध्ये हे जितकं तुम्ही फेटून घ्याल, असं जितकं ते फेटलं जाईल तितके तुमचे वडे हलके होणार आहेत. मग असं छान फेटून घ्या तुम्ही व्यवस्थित. ह्याच्यामध्ये आता आपण टाकणार आहोत थोडं मीठ टाकतोय आपण, तुमच्या अंदाजे तुम्ही मीठ टाका चवीनुसार. मी ते अर्धा चमचा मीठ टाकले आणि असं फेटून घ्या व्यवस्थित. आपलं हे तयार आहे आता. हे छान असं हे हलकं झालं बघा पीठ हे आता आपलं, असं तुम्ही हलकं करून घ्या व्यवस्थित. आता आपण हे तळायला घेऊया. आता ह्या पिठाचे आता आपण आता वडे करून घेणार आहोत. तर वडे गोल येण्यासाठी काय करायचं आपल्याला, थोडासा असा हात असा आपल्याला पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा आहे आणि असं असे थोडे थोडे म्हणजे असे गोल येतील तुमचे वडे, नाही त्याला आकार येणार नाही. या पद्धतीने असे बुडवायचा, परत प्रत्येक वेळेला असा गोल घ्यायचा आणि सोडायचा. चला मग तेल आपलं गरम आहे, गरम झाले. जास्त मोठा गॅस करू नका, मीडियम ग्लास गॅसवरच ठेवा. तर या पद्धतीने आता आपल्याला वडे सोडून घेऊया. आता आपण प्रत्येक वेळेला आपल्याला पाण्यामध्ये हात बुडवायचा आहे, असं या पद्धतीने असं गोल करून वडे सोडायचे. असे आता आपण हे थोडंसं हे फिरवून घेऊया. चिकटले असतील तर ते सुट्टे होते. असे ते जरा मोकळे करून घ्या तुम्ही या पद्धतीने. गॅस जास्त मोठा ठेवू नका, मीडियम गॅसवरच आपल्याला हे तळून घ्यायचे. आता वडे आपले चांगले भाजलेत, आपण एका एक प्लेटमध्ये काढून घेऊया त्याला.
आपल्याला हे आता वडे आपण काढून घेतलेत. हे वडे आता आपल्याला पाण्यामध्ये मगाचं जे हिंगाचं आपण पाणी तयार केलेलं त्याच्यामध्ये टाकायचं आहे. मगाचं भांडं आपलं हे थोडं आपल्याला छोटं पडलं असतं म्हणून मी हे ट्रान्सफर केले. आता ह्याच्यामध्ये आपण ह्या हिंगाच्या पाण्यामध्ये हे वडे टाकून घेऊया. असे हे पाण्यामध्ये थोडा वेळ ठेवून द्यायचे, चांगले त्याला भिजू द्यायचेत आपण. आता अर्धा तास ह्याला आपण भिजवून ठेवले, अर्धा एक तास तुम्ही भिजवून ठेवू शकता. तुम्ही बघू शकता काही जे हे आहेत वडे आपले ते खाली गेलेत. हे खाली गेल्याचं हे म्हणजे चांगले आपले ते भिजलेले आहेत. आपण आता हे ह्याचं पाणी आपल्याला निथळून घ्यायचं आहे, आपल्याला थोडंसं आपल्याला प्रेस करून घ्यायचे आहेत हे. चला तर मग असं आपल्याला हलकं प्रेस करून घ्यायचं आहे या पद्धतीने. थोडंसं प्रेस करायचं आपल्याला, जास्त नाही, थोडंसं प्रेस करून असं आपल्याला यातलं पाणी थोडं काढून घ्यायचं आहे या पद्धतीने. असं आपल्याला हे एका बाउलमध्ये. तर आता आपण हे सर्व करूया दहीवडे आपले. त्यासाठी मी असं हे भांडं घेतलं आहे, या पद्धतीने असे हे आपण दहीवडे लावून घ्यायचे आहेत पहिल्यांदा. तर आपण आता ह्याच्यावर दही घालून घेऊया. हे फेटलेलं जे आपले दही आहे बघा किती क्रीमी दिसतंय दही. असं हे ह्याच्यावर आपण दही घालून घेतोय. आता आपण त्याच्यावर ही ग्रीन चटणी थोडीशी टाकून घेणार या पद्धतीने. आता ही आपण चिंचेची गोड चटणी आपण ह्याच्यावर टाकणार आहे. तुम्हाला जितकी आवडत असेल तितकी तुम्ही घ्या. त्याच्यानंतर आपण टाकणार आहोत थोडंसं आपल्याला ही चटणी आपल्याला अशी ही भुरभुरायची आहे यावर थोडीशी जिरे पावडर आपल्याला टाकायची, थोडासा चाट मसाला आपण टाकतोय. तर आता आपले हे दहीवडे आपले रेडी आहेत. तर आजची आपली ही recipe तुम्हाला कशी वाटली ही नक्की कमेंट करून सांगा. आवडली तर लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. अशीच एक नवीन recipe घेऊन आपण पुन्हा भेटूयात. तोपर्यंत नमस्कार.